कोळी महासंघ संघटनेच्या अध्यक्षपदी माननीय आमदार रमेशदादा पाटील यांची पुन्हा बिनविरोध निवड करण्यात आली. महाराष्ट्रातील कोळी समाज संघटनेचे शिखर संस्था असलेले कोळी महासंघ पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा दिनांक चार चार दोन हजार पंचवीस रोजी लोणावळा येथे बैठकीचे आयोजन केलेले होते. या बैठकीत राज्यस्तरीय महासभेत कोळी महासंघ या संघटनेच्या अध्यक्षपदी आमदार रमेशदादा पाटील यांची निवड बिनविरोध करण्यात आली. कोळी महासंघाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे राज्यस्तरीय महासभा लोणावळा येथे आयोजित करण्यात आला होता. या महासभेला महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातून कोळी महासंघाचे हजारो पदाधिकारी व इत्यादी कार्यकर्ते, कोळी बांधव उपस्थित राहिले होते. यानंतर काही कोळी बांधवाचे निवडही देखील करण्यात आली.
संघाची राजकीय वाटचाल कशी राहावी याच्यासाठी आज कोळी महासंघाची आज अ, प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा लोणावळा या ठिकाणी संपन्न झाला आणि त्या ठिकाणी आमची जी कोळी महासंघाची पूर्वीची टीम होती, जे पॅलेट ब्युरो होते, पूर्वी आमच्याकडे जवळपास तेरा जणांचेच पॅलेट ब्युरो होते, परंतु आज आम्ही पासष्ट लोकांची ती टीम बनवलेली आहे.
चला लवकर चला, गडबड करू नका.
बरेचसे बऱ्याचशा आमच्या पदाधिकाऱ्यांना संधी दिली गेली की पूर्वी दहा वर्षापूर्वी तेराच लोक होती, आज पासष्ट लोकांची कार्यकारिणी झालेली आहे.
शिस्तीत रांगेत घ्या एवढीच विनंती आहे. भरपूर जेवण आहे, अजिबात गडबड करू नका.
पासष्ट कार्यकारिणी ही संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, जवळपास तीस जिल्ह्यांमध्ये हे लोक काम करणार आहेत.
ए भाई, तुमचं जेवण झालं,
मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण या सर्व विभागामध्ये ही कार्यकारिणी काम करणार आहे.
हात धुवायसाठी सुद्धा बेसिन आहे, पुस्तके पाठी नका.
त्याच्यानंतर जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्षांची सुद्धा हे लोक निवड करणार आहेत.
जेवायला म्हणतात,
म्हणून या येत्या पाच वर्षात कोळी महासंघाची मजबूत ताकद निर्माण होईल.
चला जेवायला मंडपात जा प्लीज.
त्यामुळे आज या ठिकाणी महाराष्ट्रातनं सर्व कोळी बांधवांना, माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांना इथं आमंत्रित केलं होतं, जेणेकरून पुढच्या चार पाच वर्षामध्ये ही कोळी महासंघाची संस्था मोठ्या प्रमाणात स्ट्रॉंग होईल.
जेवायला मंडप जा प्लीज.
याकरता आज आम्ही या ठिकाणी जमलो आहोत.